तर मित्रांनो, भरपूर पाणी वाढलंय, बघू शकता. आपण इकडून आलेलो वरतून.
तर मित्रांनो, आपण आलो तर राजूरला लग्नाला. तर आम्ही डायरेक्ट जेवायलाच आलो. तिकडे आम्ही मंडपामध्ये पोहोचलोच होतो, तर तिथे अनाउन्समेंट झाली, पाहुण्यांनी लगेच जेवून घ्या. तर काय मग आम्ही दोघं आलो जेवायला आणि लोक पण आले ते लांबून लांबून, तर ते पण आले मस्त मंडपात जेवायला. तर बघू शकता कशी गर्दी आहे. आणि आमचं जेवण पण आलेलं मस्तपैकी, डाळ भात, पुरी भाजी आणि राजा राणी आणि पापड होते मस्त. इकडे रॉकीला सुद्धा फेटा बांधायला बसवलेला बाबांनी. रॉकी फेटा बांधून घेतोय मस्तपैकी. नंतर मी पण बसलो. बाबू बोलले बस तू फेटा बांध, तू पण बांध, त्यांनी पण बांधलाय. मग काय मी पण बसलो फेटा बांधायला. बाईने एकदम मस्त बांधलाय फेटा, बघू शकता. आणि माझा तो आणि रॉकीचा लुक जो येणार आहे एकदम कडकमध्ये येणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. आणि मी ब्लॉग सुद्धा चालू नाही केलेला, तर ब्लॉग नंतर चालू केलेला आहे मी. तर मित्रांनो, लुक कसं एकदम कडक ना. तर लुक आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला पटापट पटापट लाईक करा.
Sameer Dagale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू नका.
तर या मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आपण आज आहे राजूर येथे. तुम्ही बघितलाच, आम्ही आले आले जेवायला बसलो डायरेक्ट. तर जेवलं वगैरे आणि आता फेटे वगैरे सुद्धा बांधलेले आहेत, व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर डायरेक्ट आपण फेटे बांधताना ब्लॉग चालू केलेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं आपला लुक फेट्यामध्ये, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर रॉकी पण बघा कसा मस्त दिसतोय खतरनाक मध्ये. आता आपण थोड्या वेळात नाचायला जाणार आहे तिथं, तुम्हाला दाखवतो, राडा करू डायरेक्ट. आणि लग्न कसं होतंय आणि आपण आज मामाकडे जाणार, तर तिकडे जत्रा आहे, तर जत्रा कशी होते तिकडे ते सगळं तुम्हाला दाखवतो मी. आणि आवाज खूप बाहेर येतो, गाडीमध्ये बसून मी शूट करतो मित्रांनो. तर आता आपण लग्न आणि आज दिवसभरात आपलं काय होतंय, तर आज दिवसभराचं आणि उद्या सुद्धा आम्ही दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आपण जाऊया लग्नामध्ये.
तर मित्रांनो, नवरदेव मांडवाच्या एंट्रेन्सवर आल्यानंतर मम्मीला होते ओ नवरदेव ओवाळणी सुपारी. तर मम्मीने ओवाळला नवरदेवाला.
तर मित्रांनो, नवरदेवाला नारळ देऊन नवरदेवाचं स्वागत केलं, तसेच आणि एक गिफ्ट सुद्धा आणलेला आम्ही, तर मिक्सर. तर मम्मीने दिला नवरदेवाला मिक्सर. नवरदेव पण बघून खुश झालेला होता. चलो घर में चटणी करने का टेन्शन ही मिट जाएगा अभी. तर जाऊ द्या, हसायची गोष्ट वेगळीकडे मित्रांनो. तर नवरदेवाने सुद्धा दिली मम्मीला साडी, मम्मी पण खुश. तर इकडे मित्रांनो मस्त गाण्यांच्या गाजाबाजामध्ये नवरीची डोलीमध्ये एंट्री झालेली होती. आणि मित्रांनो, नवरदेव एका साईडला उभा होता, बघू शकता कसा. तर नवरीची एंट्री करण्यासाठी तो एक बिचारा साईडला उभा होता. फायनली मित्रांनो, नवरदेवाला पण डोईमध्ये घेतलेला आहे, बघू शकता. तर इकडे नवरी नवरदेवाचा शौकच वेगळा होता. डायरेक्ट एंट्रन्सला मस्त असा पाऊस लावला होता ना, एक एकूण डायरेक्ट एक मशीन डायरेक्ट असा याचं शॅम्पूचं फुगं उडीत होती. यायला यांचा शौकच वेगळा आहे जाम इकडं डेंजर. तर मित्रांनो बघू शकता इकडं लोक सावलीला बसले होते. त्या लॉन्सवाल्यांनी आका इकडं गार्डनमध्ये पाणी मारून आखे लोकांची वाट लावून टाकली. आखी लोक उठवली डायरेक्ट इकडं. चांगली बसली होती झाडाखाली सावली खात. लग्न लागत होतं इकडं तर फार वाट लावून टाकली.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय जरा लग्न झालं चिंचवण्याला, आजीला सोडायला चाललोय. तर चिंचवण्याला बघू आता काय होतं, तुम्हाला दाखवतो पुढे. तर तुम्ही चिंचवण्याला डायरेक्ट गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्ही जर चिंचोण्या घाटामधून जर प्रवास करत असाल तर इथून प्रवास करण्याची मजाच वेगळी आहे. सुंदर असा निसर्ग, झाडी, डोंगर आणि असा इकडे घनदाट जंगल. पुढे आल्यावरती मस्त असं घनदाट जंगल लागतो, त्याच्यामधून गाडी चालते. त्या जंगलातून अशी गाडी जाते मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय नजारा आहे, एकदम खतरनाक. तुम्ही पण या आमच्या घाटातून मित्रांनो चिंचवण्याला नक्कीच भेट द्यायला.
तर मित्रांनो, आपण आलो होतो चिंचवण्याला. मस्त शांतता आहे, बघू शकता कोणच नाही. लग्न झाल्याच्या नंतर मस्त शांतता आहे. हम्म. आपण आता जाऊया जरा, तुम्हाला गाया दाखवतो, मस्त शांत झोपलेल्या आहेत. तर मित्रांनो, मस्त ऊन आहे मस्त आणि आपल्या ह्या गाया मस्त झोपलेल्या आहेत. आणि आपला छोटासा वासरू दोन तीन महिन्याचा मस्त आराम चाललाय गायांचा दुपारच्या उन्हामध्ये.
तर मित्रांनो, हा अजून एक आपला घाट नागवाडी वरती येताना. हा इथून गाडी चालवायचं म्हणजे डायरेक्ट खतरनाक खिलाडी वाणीच आहे. इथून बघून डायरेक्ट असं गाव दिसत नाही केवढा उतारे खाली जायला. इथून गाडी चालवायचं म्हणजे जीव मोठी ठेवून गाडी चालवायला लागत आहे. दोन्ही काय खड्डा, त्या गाडी खाली डायरेक्ट घाटातून. मग डेंजर काम होता, पण आम्ही आलो. तर चिंचणीवरून आल्यानंतर मी इकडं आलतो आपल्या कातळापूरला. इकडं जत्रा होती म्हणून, तर इकडं तमाशा येणार होता, तर तमाशा बघायला आलतो. म्हटलं कुठवर यांचं काम चाललंय बघावं म्हटलं इकडे येऊन काय सिस्टीम काय आहे, कुठला तमाशा आहे, कुठल्या गावावरून आलाय म्हणून इकडं आपल्या महादेवाच्या मंदिरात आलतो. बघू शकता मी मागं माणसं बसली होती, तिथंच तमाशाची गाडी होती तिकडे मागं बघा, ती बस दिसत आहे का नाही तिथं. तर मग बघितला बघितला म्हटलं चला आता बघूया म्हटलं कोणता तमाशा आहे. बघतो तर काय सोरेखा सविता नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ होता मित्रांनो. इकडं काम चालू होतं त्यांचं, स्टेज बीज बांधायचं. मस्त इकडं म्हातारी येऊन बसली होती, बघत होती कुठं काम चाललंय. आणि अर्धी गावातली मंडळी होती. आणि इकडे इथं बघू शकता बाजूला महादेवाचा मंदिर, इथं पोरा खेळत होते बाजूला. मस्त असं वातावरण पण इकडे मित्रांनो आपल्या कातळापूरला. तुम्ही भरपूर सारे व्हिडिओ बघितले असेल आपल्या कातळापूरच्या. इथं पोरा खेळत होते महादेवाच्या मंदिरापाशी, बघू शकता तुम्ही इथं. आणि एक एक मस्तपैकी डोंगराचा नजारा होता पाठीमागं. इकडं आमच्या कापाकी डोंगर आहेत मित्रांनो, आम्ही डोंगरावच्या इकडेच राहतोय. तर मस्त नजारा भेटत आहे. आणि इकडं आपला मस्त चायनीचा दुकान सुद्धा आला होता, लोक बसले होते खात बी तिथं मस्तपैकी. म्हणलं आपण खाऊ म्हणलं नंतर. मग काय मस्त यांचा चालू होता मस्त सेटअप. इकडं घरी आलतो मित्रांनो. मग आता इकडं बाबाने घेतला होता मस्तपैकी मटण करायला. इकडं जत्रा असल्यावर मटण करतात मित्रांनो. तो वाटा घाली बकऱ्या काय पितात एक वाटा घरी असतो तिथं. बाबा म्हणतो एखाद किलो असेल ना या, म्हणलं एखाद काय एखाद किलोच्या वर जास्त असेल. मग काय असतं आपला कामच होता डायरेक्ट. गावातल्या पोरांनी काठी मिरवणूक काढली होती लालवाडी का. आता तुम्ही डायरेक्ट मजा घ्या काठी मिरवणुकीचा. नथीनं मारली मिठी आणि आमच्या वाळ्या भाऊची झाली ना एंट्री मित्रांनो फुल हार्डमध्ये.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, गावठी गाडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा. जुगाड जमला खेळत रमला, जुगाड जमला खेळत रमला, केल्या आम्ही खटपटी, अव केल्या आम्ही खटपटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. काय सांगू गोविंदा, तिला जाऊन फिल्मी आता, लई झाली माझ्यावर फिदा, लई झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा. सपान शेवटी.
गावच्या पोरांना डायरेक्ट बाजार उठवला होता गो मित्रांनो. इथं नुसती म्हणत होती गाणी लावा गाणी लावा. मग काय गावकरी तर आपले डायरेक्ट उठले, म्हणजे तुम्ही इथून निघा बरं पोरं लगेच मागं निघा, सगळ्यांनी हाकलून टाकलं डायरेक्ट इथून. म्हणजे तुमची गाणी बिणी नंतर डायरेक्ट पहिला तमाशा होता नीट म्हटला. पार त्या तमाशावाल्यांनी हैराण करून टाकलं होतं पोरांनी.
अरे काळी मैना दिसते तर होईल कोरोनाचा.
अगं लोक तुला टाकतील पुरून, घेना प्रेम.
तर मित्रांनो, आपण चाललो देवळाकडे हजेरी बघायला. तर बघा, तुम्हाला दाखवतो हजेरी कशी असते तमाशाची.
तर मित्रांनो, सगळी लोकं बघा कशी बसली होती. रात्रीचा तमाशा चालू आहे इकडं ना मित्रांनो. सकाळी हजेरीचा कार्यक्रम राहत आहे, म्हणजे रात्री जे होतं ना थोडाफार सकाळी दाखवतात आहे इकडं. लोकं पहा ना कशी बसली, जिथं सावली पडेल तिथं. आणि अर्धा एक मंडपासमोर बसले होते. आणि एकीकडे ह्यो माणूस पहा कसा आंघोळ करत आहे तमाशगिरीवाल्यांचा. पर एक दोन महिन्याची आंघोळ आताच करत वाटत आहे गाडी टँकरच्या पाण्यानं फार. आम्ही आलो तर हजेरीचा कार्यक्रम चालू होता. आता बघा तुम्ही हजेऱ्या कशा मस्त गाणे बिणे वाजत आहेत. तर तुम्हाला दाखवतो पुढं.